श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सध्या पवित्र असा श्रावण महिना चालू आहे आणि बघता बघता श्रावणातील चौथा सोमवार सुद्धा आलेला आहे. या दिवशी उपवास कसा करावा, कधी सोडावा, तसेच या दिवशी शिवपूजन कसे करावे, बाळकृष्णाची पूजा कशी करावी, तसेच या दिवशी चौथा श्रावणी सोमवार असल्यामुळे शिवामूठ कोणती व्हावी, जव की जवस, शिवामूठ कोणती, किती वेळा, कशी व्हावी, कधी व्हावी, तसेच पूजा, मंत्र, उपवास अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, आपले व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि बघता बघता श्रावणातील चौथा श्रावण सोमवार सुद्धा आलेला आहे. सोमवार हा भगवान शंकरांचा आवडता वार आहे. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवाला प्रिय असलेलं धान्य शिवलिंगावरती अर्पण केलं जातं. यालाच आपण शिवामूठ असे म्हणतो. प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचेही महत्त्व अत्यंत वेगळे आहे. त्यामुळे तुम्हाला जर मंदिरात जाऊन शिवामूठ अर्पण करणे शक्य असेल तर तुम्ही नक्कीच मंदिरामध्ये जाऊन शिवामूठ अर्पण करू शकता. नसेल तर आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग असेल तर त्याची सुद्धा तुम्ही विधिवत पूजा करून त्यावरती सुद्धा तुम्ही शिवामूठ वाहू शकता. काही स्त्रिया लग्न झाल्यावरती पहिली पाच वर्ष शिवामुठीचे व्रत करतात किंवा तसं जरी करायचं नसेल तर तुम्ही प्रत्येक सोमवारी श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवावरती शिवपिंडीवरती प्रत्येक वर्षी शिवामूठ वाहू शकता. श्रावण महिन्यात येणाऱ्या पाच सोमवारी पाच प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केलं जातं. पण शिवामूठ अर्पण करण्यापूर्वी आपल्याला मंदिरामध्ये जाऊन आधी विधिवत अशी महादेवाची पूजा करायची आहे, शिवपूजन करायचे आहे, म्हणजे अभिषेक किंवा महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. दुधाचा, पाण्याचा अभिषेक करायचा आहे. पांढरी फुले, बेलाची पाने, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल असं आपल्याकडे जे काही साहित्य असेल ते आपण मनोभावे शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. शिवाची पूजा करायची आहे आणि मग त्यानंतर आपण शिवामूठ वाहू शकतो. आणि तुम्ही जर घरी शिवामूठ वाहणार असाल तर या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्वच्छ अंघोळ करावी. अंघोळ करताना आपण पाण्यामध्ये गंगाजल मिसळायचं आहे आणि मग आपण स्नान करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये तसेच सर्व घरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे. तर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी पांढरे वस्त्र आवर्जून परिधान करायचे आहे. मग आपण रोजच्या देवाची पूजा करायची आहे. रोजची देवपूजा झाल्याबरोबर एका तामणामध्ये शिवलिंग ठेवून आपल्याला या दिवशी महादेवाची विधिवत पूजा करायची आहे. शिवलिंगावरती स्वच्छ पाण्याचा, गंगाजलाचा, त्यानंतर कच्च्या दुधाचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर शिवलिंग एका ताटामध्ये ठेवून त्यावरती चंदन, भस्म, जे काही महादेवाला प्रिय असलेल्या वस्तू आहेत किंवा ज्या तुमच्याकडे उपलब्ध आहेत त्या सर्व आपण अर्पण करून महादेवाची विधिवत पूजा करायची आहे. शेवटी भक्ती आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. मात्र कधीही शिवलिंगाची पूजा करत असताना किंवा शिवलिंगावरती शिवपिंडीवरती अभिषेक करत असताना आपल्याला शांत बसून किंवा मौन धरून पूजा करायची नसते. तर तुम्ही मनातल्या मनामध्ये का होईना ओम नमः शिवाय मंत्राचा जप अवश्य करायचा आहे. अभिषेक करताना किंवा शिवपूजा पूर्ण होईपर्यंत ओम नमः शिवाय किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करू शकता. मागच्या तीन सोमवारी तुम्ही ज्या पद्धतीने शिवपूजन केलं त्याच पद्धतीने महादेवाची पूजा केली, अगदी त्याच पद्धतीने या चौथ्या श्रावणी सोमवारी सुद्धा महादेवाची पूजा करायची आहे आणि शिवामूठ मात्र यावेळी वेगळी असणार आहे. ज्या स्त्रियांना एखाद्या सोमवारी अडचण आली असेल तर त्या सोमवारी त्यांनी शिवामूठ वाहू नये किंवा पूजा करू नये. त्या दिवशी त्यांनी उपवास मात्र जरूर करावा. जर त्या दिवशी त्यांनी शिवामूठ वाहिली नसेल तरीसुद्धा त्यांनी पुढच्या सोमवारी ती शिवामूठ न वाहता त्या त्या सोमवारची शिवामूठ ही व्हायची आहे. महादेवांना भोळा शंकर म्हटलं जातं, कारण आपल्या साध्या सुध्या पूजेनं सुद्धा ते आपल्यावरती प्रसन्न होतात. अगदी साध्या पद्धतीने का होईना आपल्याकडे जे काही साहित्य असेल ते साहित्य आपण अर्पण करून मनोभावे महादेवाची पूजा केली तर ते तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देतील. संपूर्ण शिवपूजन झाल्यावरती आपल्याला शिवलिंगावरती शिवपिंडीवरती शिवामूठ व्हायची आहे. तर चौथा श्रावणी सोमवारी जवस अशी शिवामूठ आपल्याला शिवपिंडीवरती व्हायची आहे. नेहमी शिवामूठ वाहताना आपल्याला ते धान्य ओलं करून घ्यायचं असतं. त्या धान्यावरती थोडंसं पाणी टाकून ते ओलं करून घ्यावं किंवा उजव्या हाताने शिवामूठ वाहत डाव्या हाताने वरून पाण्याची धार सोडत आपल्याला शिवामूठ शिवपिंडीवरती अर्पण करायची आहे. आणि आपल्याला शिवामूठ वाहताना एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण करा देवा, असं म्हणत आपण शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही एक मूठ सुद्धा धान्य शिवलिंगावरती अर्पण करू शकता किंवा तीन मुठी सुद्धा तुम्ही शिवलिंगावरती धान्य अर्पण करू शकता. तसेच अनेक कुटुंबामध्ये श्रावणी सोमवारचं व्रत केलं जातं, त्यामुळे अनेक स्त्रिया किंवा पुरुष श्रावणी सोमवारचा उपवास करत असतील. त्यांनी अगदी सकाळपासूनच नेहमीप्रमाणे उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी देवाला नैवेद्य दाखवून मग उपवास सोडायचा आहे. अनेक ठिकाणी महादेवाच्या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. दूध, फळे, फळांचे ज्यूस, राजगिरा लाडू, खजूर किंवा साबुदाण्याची खिचडी असे पदार्थ खाऊ शकता. पण काही जण श्रावणी सोमवारला तिखट मीठ खात नाहीत. तर तुम्ही ज्या पद्धतीने श्रावणी सोमवारचा उपवास करत असाल, मागच्या तीन सोमवारी ज्या पद्धतीने उपवास केला असेल अगदी त्याचप्रमाणे या सोमवारी सुद्धा तुम्ही उपवास करू शकता. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवामूठ मंत्र, उपवास, शिवपूजन कसे करावे, या दिवशी उपवास कसा करावा, तर याबद्दलची अशी बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.